देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी तरुणांचे पंढरपुरात एकवीस लोटांगण प्रदक्षिणा. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत नाहीत तोपर्यंत मी अन्नत्याग करत आहे, अशी भूमिका सावंत कार्यकर्त्यांनी घेतली असून विठ्ठलाला देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हावेत असे साकडे देखील घालण्यात आले. पंढरपुरातील तरुणांनी हे अनोखे साकडे घातले असून देवेंद्र फडणवीस हे गोरगरीब जनतेची जाण राखणारे आणि जनतेची सेवा करणारे मुख्यमंत्री आहेत असे प्रतिपादन सावंत कार्यकर्त्यांनी केलं आहे.
आणि कशामुळे ती पण बोल.
माझे नाव महेश कृष्णा लोखंडे, राहणार धोंडेवाडी. महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्यासाठी मी विठ्ठलाला एकवीस प्रदक्षिणा व लोटांगण घातले आहे. जनतेच्या हिताचे, गोरगरिबाचे प्रश्न मांडणारे, गोरगरिबाला जाणणारे देवेंद्र फडणवीस यासाठी मुख्यमंत्री व्हावे अशी आमची अपेक्षा आहे.
आमचे
ते त्यांना भरघ भरभरून भाजपला भरभरून यश आल्यामुळे देवेंद्र फडणवीस हीच मुख्यमंत्री व्हावे अशी विठ्ठल चरणी मी प्रार्थना केली. विठ्ठलाच्या बरोबर महा महाआरती केली.
आणि त्यांच्यासाठी त्याग करत आहे मी.
मी अन्न त्याग केलेला आहे. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत मी अन्न खाणार नाही, काय नाही काय नाही, मी अन्न त्याग केलेला आहे.